भाजपाच्या कजगाव व Bhadgaon मंडल अध्यक्षपदासाठी आज दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी Bhadgaon शासकीय विश्रामगृहात निवडणूक प्रक्रिया दुपारी 12 वाजता सुरू होती. पक्षाचे निवडणूक निर्णय अधिकारी नाना पाटील व सहाय्यक शीतल देशमुख यांचे उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडत होती. मात्र निवड प्रक्रिया योग्य न झाल्याच्या कारणावरून 150हून अधिक कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला आणि सक्रिय सदस्यांचे मतदान घेऊन निवड करावी अशी मागणी केली. यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जिल्हा नेतृत्वाशी बोलून निवडणूक प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान Bhadgaon तालुका अध्यक्ष पदासाठीची ही निवडणूक पारदर्शक न पार पडल्यास इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे सामूहिक राजीनामे देण्यात येतील अशी चर्चा सुरू होती.
Bhadgaon तालुक्याच्या अध्यक्ष निवडीचा काय विषय झाला?
निवडणुकीचा लोकांना मान्य नाही आहे. जे नाव आपण जाहीर केलं त्या नावाला सर्वांचा विरोध आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जी निवडणूक प्रक्रिया केली पॉकेट बंद याच्यामध्ये, तर त्या पॉकेट बंदच्या याच्यातूनच नाव आलं पाहिजे अशी त्यांची सर्वांची इच्छा आहे आणि ते उठून सर्वजण बाहेर चालले गेले, म्हणून आम्ही ते एक निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय घेतला.
पक्ष जो निर्णय घेईल ते.
बरं, आता येणाऱ्या साप्ताहिकामध्ये किंवा 15 दिवसात नवीन निवडणूक प्रक्रिया
आता पक्ष ठरवेन ते वरचे.
पार पडणार का?
असेल त्यामुळे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.